ठाणगाव येथे 126 शेतकऱ्यांना कीटकनाशक सापळ्यांचे वाटप. साई ॲग्रोटेक यवतमाळ व सुरगाणा शेतकरी उत्पादक कंपनी ठाणगाव यांच्या वतीने सुरगाणा तालुक्यातील बारे परिसरातील 126 शेतकऱ्यांना ठाणगाव येथे सौर ऊर्जा प्रकाश सोलर सिस्टीमचे कीटकनाशक सापळे मोफत वाटप करण्यात आले. तालुक्यातील बारे परिसरातील बेडसे, ठाणगाव, आंबोडे, खोकरविहीर, जांभूळपाडा, खिरमाणी, कोडीचापाडा, कहाडोळचोंड येथील 163 शेतकऱ्यांना मोफत सौर ऊर्जा प्रकाश कीटकनाशक सापळे वाटप करण्यात आले. यावेळी केशव पालवी, नामदेव पाडवी, राजेंद्र निकुळे, यशवंत महाले, जयप्रकाश महाले आदी शेतकरी उपस्थित होते. सौर ऊर्जा प्रकाश कीटकनाशक सापळा शेतात ठेवल्याने कीटकांचा प्रादुर्भाव कमी होण्यास मदत होऊन पिकांवर रोगराई पसरण्याचे प्रमाण कमी होऊन उत्पादन वाढ होण्यास मदत होणार आहे. या सौर ऊर्जा प्रकाश सापळ्याची बाजारात जवळपास 10,000 रुपये किंमत आहे. साई ॲग्रोटेक यवतमाळ व सुरगाणा शेतकरी उत्पादक कंपनी ठाणगाव यांच्या वतीने शेतकऱ्यांना सौर ऊर्जा प्रकाश सोलर सिस्टीमचे कीटकनाशक मोफत वाटप करण्यात आले आहे. लक्ष्मण बागुल, RV news, Surgana.
Company तेवढ्यावरती मोठी होणार नाही. तुम्हाला त्याच्यासाठी इंद्रायणी 108 आणि विलासरावाची कुठली जात? हा, दप्तरी 1008, हा, दप्तरी 1000 अशा जातीची लागवड करून त्याचं उत्पादन वाढवून ते आपल्या कंपनीला भात द्यायचं, त्याचं मिलिंग करून आपण त्याचं मार्केटिंग करू, म्हणजे तो एक कंपनीला बेनिफिट होईल. कंपनी म्हणजे आपली.